कुठे चालले तुम्ही दोघं?
येतो आम्ही फिरून.
बर.
Good morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, रात्रभर झोप थोडी कमी झाली, बट स्टील आम्ही आज एक्सायटेड आहे बाहेर फिरण्यासाठी, जाण्यासाठी. आणि आता थोड्याच वेळात आम्ही ब्रेकफास्ट करायला जातोय खाली. तर अराउंड आज ड्रायव्हरने आम्हाला वेळ दिलेला आहे अकरा वाजताचा, तर आम्ही अकरा वाजता अ, फिरायला निघणार आहे. आज काही भरपूर गोष्टी आम्ही अ, बघणार आहे. त्याच्यामध्ये लिटल वेनिस बोट राईड आहे, फिनिक्युलर राईड आहे आणि त्याच्यानंतर अ, कोणते तरी एक शॉपिंग स्ट्रीटवर आम्ही जाणार आहे, जिथे सगळे फ्रूट्स, व्हेजिटेबल्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. अ, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला ह्या ब्लॉग थ्रू दाखवू. तर दीपाली, ब्लॉग एडिट झालेला आहे आपला?
हो, आज टाकायचं तर झालेलं आहे एडिट, बट
एडिटिंग एडिटिंग झालेली आहे आणि त्यासोबतच अ, काही जे कंटेंट आहे अ, जे मला क्रिएट करायचे आहे ते सुद्धा दीपालीच्या मदतीने मी लवकरात लवकर क्रिएट करून घेईल आणि त्यानंतर आम्ही ब्लॉग अपलोड करू. जिथे कुठे आम्हाला इंटरनेट मिळेल तिथे आम्ही ब्लॉग अपलोड करू. बट प्रोबेबली आम्ही इव्हिनिंगला येऊ घरी, तर तेव्हाच आम्ही हा ब्लॉग अपलोड करू. थायलंड पार्क आहे.
सो इथे सगळ्यांनाच थंडी वाटत आहे आज.
हे मला नाही लागत आहे बा, काय झालं नाही. <laughs>
घ्या ना.
पप्पा एक नंबर दिसत आहे पण.
आता चेंज केला ना.
काय म्हणू?
ब्रेकफास्ट कसा आहे पप्पा?
छान आहे.
काहीच नाही खायला पप्पांच्या लायक. हा मम्मा.
आणि का आपलं इंडियन काहीच नाही आहे, पोहे नाही, उपमा नाही, हे सगळं ब्रेड सँडविच खा.
नाही, फक्त सँडविच बना आणि खाय. येस येस.
ठिकाणी खाऊ.
आणि विकाचा फेवरेट आहे ना सगळे कुकीज. प्रणव जियानासाठी फ्रुट्स घेऊन आला.
फ्रुट्स आणले आहेत. युरोपियन टच आहे इकडे, त्याच्यामुळे इंडियन लोक आता यायला लागलेले आहेत. तर त्यामुळे व्हेजिटेरियन त्यांना त्यांच्यासोबत बोललो मी, तर ते म्हणाले की व्हेजिटेरियन आमच्याजवळ काही ऑप्शन्स अवेलेबल नाही आहे, तर तुम्हाला फ्रूट्समध्ये किंवा सँडविचमध्येच तुम्हाला मॅनेज करावं लागेल, अ, कारण मोस्टली वेस्टर्न लोक, वेस्टर्न कंट्रीजमधले लोक इकडे जास्त आहेत.
हम्म. हम्म.
तर हळूहळू इंडियन्स येतील, त्यानंतर त्या डिशेस हळूहळू तिथे ॲड होतील. तर हॉटेल बुक करायच्या वेळेस तुम्ही ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवू शकता की बाबा ब्रेकफास्ट कोणता आहे. बट मोस्ट ऑफ the हॉटेल्समध्ये तुम्हाला व्हेज ब्रेकफास्ट मिळणं थोडा कमी आहे, as per my discussion with.
हम्म.
Uh, for connection, you need data or uh, maximum minimum one, yes, maximum two. Uh, exchange store, it will be SIM card also. Then uh, it will be uh, first Price started on fifty manat. But yes, but if you will buy two or three, they will make uh, discount for you. Don't worry. Uh,
Yes, and to tour guide आमच्याकडे आलेली आहे आम्हाला घ्यायला आणि आता आम्ही सिटी एक्सप्लोअर करायला चाललो आहे. Day one and we all are ready. आणि जियानाचं असं चालू आहे की तिला फक्त चालायचं आहे, मला बसायचं नाही आहे. हिरोईन माझी. <laughs>
हाय. तर आम्ही आता करन्सी एक्सचेंज करायला जातोय. तर let see, vlogger is vlogger at the yeah yeah So आम्ही आता करन्सी एक्सचेंज करायला जातोय. करन्सीचे रेट्स काय आहे तुम्हाला मी ह्या ब्लॉग थ्रू सांगेलच, बट आमची जी टूर गाईड आहे ती अतिशय छान कोऑपरेट करत आहे आणि आम्हाला त्या प्लेसपर्यंत घेऊन.
Hello, my name is Rahila. At this stage, I will be your guide. I hope you will enjoy our city. I hope you will be grateful our Azerbaijan trip. Thank you for everything. Thank you for choosing us.
Yes, thank you so much.
At this time.
Okay.
That's why we have this part about his name. Salam just
Gələn var. Foreign exchange. Bunları nə edirəm? Nömrə verirəm.
Bunlara şeydir, exchange istəyirlər.
Nömrədən e, sim kart, Give me mobile please, telefon.
आम्ही ते करन्सी एक्सचेंज करत आहे. So current rate is one point six five in Baku आणि गबालाला वन पॉईंट सिक्स सेवन आहे म्हणत आहे.
Götür buradan.
बट मोस्टली आम्ही फोर डेज बाकूला आहे, तर आम्ही इथेच करन्सी Use करू जास्तीत जास्त.
Ha, maksimum o qədər.
गबालाला दोनच दिवस आहे. तो सो let see. तर आम्ही seven hundred U S D convert केलेले आहे and will get around double one six zero Azerbaijan manat.
Not.
तर करन्सी आम्ही एक्सचेंज केलेली आहे आणि आम्हाला वन पॉईंट सिक्स फाईव्हच्या रेटमध्ये मिळालं around double one six nine manat. तर आम्ही जास्त करन्सी काही कन्वर्ट केली नाही. पुढे जशी जशी लागेल तशी आम्ही कन्वर्ट करू, कारण आमचं सगळं इन्क्लुडेड आहे पॅकेजमध्ये, तर त्यामुळे. तर हे रेल्वे स्टेशन आहे म्हणत आहे. इथनं सगळ्या ट्रेन्स ज्या आहेत त्या निघतात. सुंदर रेल्वे स्टेशन आहे.
Inside there, people are coming, uh, working from the Dubai, from the United States, from the Australia also.
okay.
Isn't any line there.
Okay.
That's why I recall, I remember that we can pass directly.
Hmm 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 hmm.
But uh, this road is special for the bus. For example, for bus and for velo, uh, for the bike.
Okay. Okay.
Even if car will stop in this area, in bus uh, parking, car will get stopped directly. Car will get car will get stopped uh, seven, no, eight, eighty manat.
It's red, it's red.
For example, yes, in eighty manat.
Fine, penalty. <laughs> तर एक ट्रॅजेडी ट्रॅजेडी झाली आमच्यासोबत. आम्ही सिम कार्ड घेतलं पण त्याचं काही पेमेंट केलं नाही. जो आम्हाला विचारायला आला का तुम्ही पेमेंट विसरले तर तुम्ही पेमेंट करायला या. तर आम्ही आता परत तिथे आलेलो आहे. आम्ही जो आतमध्ये पेमेंट करायला गेलेले आहेत. तर आम्ही एक्साइटमेंटमध्ये पेमेंट करायलाच विसरलो आणि ते पण विसरले आमच्याकडनं घ्यायला. अं, स्वभावाने खूप सुंदर होते ते आणि त्यांनी छान कॉपरेट केलं, आम्हाला भरपूर गोष्टी सांगितल्या, रेट्सबद्दल सांगितलं अँड एव्हरीथिंग. तर येस, अशा गोष्टी होतात, बट त्यांनी आम्हाला बरोबर क्रॉस करताना अ, तिथे तो आम्हाला भेटला आणि त्यांनी म्हटलं की प्लीज पे. तर आम्ही पण आता आतमध्ये गेलेलो आहे पेमेंट करायला. गाडी इथे पार्क आहे. तर आता आम्ही कुठे जातोय तुम्हाला पुढे कमी.
Will go funicular to in the night because funicular train yard is located in the Highland Park. If you will go to the in the night to the Highland Park, funicular train yard will close. That's why I recommend you make funicular.
So you're planning that funicular ride will go first.
Yes, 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 yes.
After that?
Uh, funicular and Highland Park we will go first uh, during this time.
Okay. But Flame Tower we need to see in the evening only, right? So that we, we can see the flame from.
Hə, o şeyə görə də o yanacaq led görünər ona görə.
Ha, onda yeməkdən sonra.
Hə, yaxşı. Onda Venesiya apar eləyək. Hə, tamam, hə, get.
Can we go as per the plan, Deepali?
Okay, okay, let's
Whatever it is written.
Yeah.
yes, let this gentlemen. Let's go to Little Venice first. After that, um, Little Venice. After that, lunch. After that, Highland. All this left area is the Boulevard area, Baku International Boulevard area. This is white building is our um, Baku Azerbaijan International Public Museum.
Public museum.
Yes, a public public.
Puppet.
Yes, public.
Puppet, okay.
On the right side is our Nizami Street. Is going
त्याला आम्ही लिटल व्हेनिससाठी आलेलो आहे आणि इथे बोट राईड आहे, ती आम्ही करू आणि तुम्हाला दाखवूच. मागे बा बाप्पा.
famous Boulevard area. From there, you can see Crescent Mall, J W Absheron Boulevard Hotel, Marriott Boulevard Hotel. Uh, this is round area.
Same family.
Sister? Yes, your sister. Yes.
Yes. And they both are our husband.
Ah, you are, yes. Husband, sister.
And they are our
जावाई आहे आम्ही, जावाई.
They are your family, your mother.
<laughs>
our mom, dad. Yes.
Yes, your mother, your yes, sister's mother.
Yes. Yes. And these both girls are our daughter. <laughs>
Uh, yes, daughter. Ah, yes, your daughter and your sister.
Yeah. She's Yeah. And our sponsor is my dad. <laughs> He, he sponsors our trips.
Sponsored by.
<laughs>
Okay, what is this?
These are the carpet museum. Yes, inside, yes, inside the carpet museum they have Old age carpets and new carpets, new version carpets and old carpets.
Carpet museum. कसं वाटत आहे?
बाकीपेक्षा छान.
बालीपेक्षा छान.
बालीपेक्षा.
हां, ठीक आहे. तर इथे आम्ही आता थोड्या वेळात राईड घेणार आहे. याला लिटल व्हेनिस म्हणतात, जे व्हेनिस कंट्रीमध्ये आहे. यांनी थोडा तसाच काहीतरी त्याचा लुक बनवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. तर याच्यामध्ये आता आम्ही बसूया थोड्याच वेळामध्ये. बाकूची ही प्लेस आहे ही कुठे लोकेटेड आहे एक्झॅक्टली? तर बाकूच्या बाकू हा सराउंडेड आहे कॅस्पियन सी सोबत आणि त्याच्या नॉर्थला आहे रशिया, नॉर्थ ईस्टला आहे जॉर्जिया, वेस्टला आहे अर्मेनिया आणि साऊथला आहे इराण. तर अशा यांच्या बॉर्डर्स आहेत आणि बाकू इथे लोकेटेड आहे. तर खरंच खूप अमेझिंग प्लेस आहे. आज फर्स्ट डेच आहे, आमचा सिटी टूर चालू आहे, बट खरंच मी तर कोणालाही म्हणेल की तुम्ही इथे या, यांचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा, क्लीनलीनेस बघा, खरंच खूप सुंदर आहे. असं बघू शकता इथे रेस्टॉरंट्स देखील आहे. If you want to eat anything and enjoy this ride together, आणि ह्या याला एक एक चांगला एक वेगळा फील येतो. तर तुम्ही ते विथ काही फूड इथे तुम्ही बसू शकता.
आम्ही लिटल वेनिस बोट राईडमध्ये एन्जॉय करतोय आणि आम्ही दोघंच जण आलो because यांना झोपलेली आहेत, मम्मी पप्पा तिथे थांबले आणि मग आम्ही गेल्यानंतर ते लोक करतील.
येस, तर खरंच खूप छान ते फ्लेम टॉवर्स आहे तिकडे
येस, आणि इथे बघू शकता तुम्ही, इथं तुम्हाला फ्लेम टॉवर दिसत असेल. इथे आम्ही रात्री व्हिजिट करणार आहोत आणि खरंच खूप ब्युटिफुल कंट्री आहे, है ना प्रणव? <laughs> हां, म्हणजे थंड गरम दोन्हीही आहे.
आणि अमेझिंग वेदर आहे त्यासोबत.
असं दोन्हीही वेदर आहे, थंड पण होतं, गरम पण होतं. हां, पण जॅकेट्स घालायची गरज आहे.
तू बोट राईड मिस केली बेटा, जाऊ दे, ऊन खूप होती तरी. जे ना हाय कर, हाय सगळ्यांना हाय कर. Welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे.
<laughs>
तुम्ही सगळे पण असेच वर्ल्डमध्ये फ्लो होणार आहे.
येस.
Yes, very good. थोडी ऊन आहे त्यामुळे आम्ही अम्ब्रेला घेतलेली. मध्ये आलेलो आहे, थोडं फ्रेश झालो आणि काही शॉपिंग केली. त्याच्यामध्ये काही वॉटर बॉटल्स घेतल्या, पप्पासाठी शेविंग करायला जिलेटचं रेझर घेतलं आणि माझा टूथब्रश मी चुकून तिथे विसरलो. आठवलं तुम्हाला? टूथब्रश ब्रश विसरलो नव्हतो का मी? तुम्ही म्हणे टूथब्रश तिथे ठेवलाय म्हणे टेबलवर, तिथेच राहिला दिल्लीला.
अरे ओके, हा हा हा, दिल्लीची गोष्ट.
हा, आता एक घेतला, वन वन म्हणत आहे वाटतं.
ठीक आहे, घेऊन घेतला ना आता?
This is actually a mall. त्याच मॉलमध्ये आम्ही गेलेलो होतो आता आतमध्ये. रिअली ब्युटिफुल, लोटसच्या शेपमध्ये आहे. ड्रोनने घेतलं शूट तर खूप सुंदर दिसेल वरून, मला खालूनच इतकं छान वाटत आहे. तर येस, या तुम्ही या मॉलमध्ये, छान ब्रँड्स आहेत आणि भरपूर काही गोष्टी.
आम्ही जात आहे याशील याशील बाजार. तर it's like a market. तिथे व्हेजिटेबल्स, फ्रुट्स ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर बघूया. ऊन इतकी आहे आज, टेम्परेचर जरा जास्त आहे, अराउंड ट्वेंटी सेवन डिग्री दाखवत होतं त्यांच्या कारमध्ये. तर गरम भरपूर आहे आणि बघू, हे मार्केट आम्ही एक्सप्लोअर करू. अं, काही आवडलं तर नक्कीच घेऊ. हम्म, चला तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. This is the market. याचा एंट्रन्स इथनं आहे. वा, you will get everything here. तर हे तुम्ही बघू शकता, हा लेमन आहे, लिंबू. तर हा याचा साईज बघा तुम्ही. तर अ, प्रत्येक रिजनमध्ये वेगवेगळे राहतात.
ओके, डाळिंब बर्फी बर्फी.
ओके, हे स्वीट हे म्हणते का स्वीट?
नाही नाही, तिकडे हे हे बकलावा नाही का?
मग काय म्हणतात त्याला?
आम्ही जस्ट टेस्ट केलं. काय होतं मॅडम?
हे पोमोग्रेनेटची होती बर्फी kind of.
हल्दीराम मध्ये मी ते पॅट असते का?
Barfi kind, it's a sweet.
Thank you.
पप्पा, वॉलनट बघा,
बघ ना.
ब्रेन का तुकडा.
अक्रोड, अक्रोड.
अक्रोड, अक्रोड.
हे बघ ना, ते फ्रेश बदाम एकदम.
जिथे जिथे जातो आम्ही तिथनं हे मॅग्नेट आम्ही कलेक्ट करतो आणि आमच्या फ्रीजवर लावतो.
सो आता आम्ही याशील बाजारमध्ये गेलो होतो आणि तिथे खरंच फ्रूट्स, व्हेजिटेबल्स फ्रेश मिळत होतं, पण ते आपल्या इंडियामध्ये नाही मिळत तसं. म्हणजे शेप आणि साईज, कलर सगळं डिफरंट होतं. चलो.
जर खरंच तुम्हाला म्हणजे तुम्ही ही जागा स्किप पण करू शकता. आम्हाला आता नेक्स्ट पाच वाजता निघायचं आहे आणि आमची टूर गाईड आता गेलेली आहे आणि आम्ही थोडं रिलॅक्स होऊ आणि परत पाच नंतर आम्ही फ्युनिक्युलर राईड आणि त्यानंतर हायलँड पार्क फिरू.
सो तुम्ही बघू शकता, हे जे याच्या आधी तुम्हाला जे मी प्रॉडक्ट दाखवलं होतं, मी यात फक्त पाणी टाकलेलं आहे आणि झियानाची खिचडी टाकलेली आहे आणि ती आता बॉईल होते and then our food is ready. आणि हे खिचडीचं जे प्रमाण, मिश्रण होतं, हे सगळं आम्ही घरी बनवलेलं आहे, होममेड आहे सगळं. खरंच हे खूप सोपं पडतंय. सो तुम्ही बघू शकता, खिचडीची खिचडी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आणि मी सगळं कॅरी केलेलं आहे, मीठ, तिखट, हळद, हे पण सगळं मी कॅरी केलेलं आहे.
आबा.
जियाना, आबा कुठे आहे ग?
फोन आला होता आबाचा, झोपून होती.
अरे.
हम्म
आजोबा कुठे आहे? आजोबा, हे आजोबा आणि आबा.
हायफाय देऊन दे, हायफाय हायफाय.
हाय खाल्ली खिचडी त्यांनी. जियाना बोल ना इकडे इकडे. हॅलो एव्हरीवन, सो चला आता आम्ही एक तासासाठी हॉटेलमध्ये आलो होतो, रेस्ट केला. जियाना झोपली होती एक दीड तास. तिचं फूडसुद्धा मी बनवून घेतलेलं आहे सोबत. आणि आता आम्ही चाललो आहे फ्युनिक्युलर राईड, राईट? फिनिक्युलर कंप्लीट सिटी टूर, सिटीचे लाईट्स वगैरे दिसतात, पूर्ण बाकूचे लाईट्स दिसतात. तर चला तर पुढे दाखवच तुम्हाला कुठे कुठे जातो आणि काय. येस,
या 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 या. <laughs>
जियानाला मज्जा आली, मज्जा आली जियाना.
चला फेनिक्युलर
तर इथे आम्ही लाईनमध्ये लागलेलो आहो आणि इथले जे तिकीट आहे हे सगळं आमच्या पॅकेजमध्ये इन्क्लुडेड आहे.
फेनिक्युलर राईड निघालेली आहे. वरून सुद्धा ओपन आहे आणि साईडने सुद्धा. तरी बहुतेक हाईट वर जाईलच.
सो आम्ही फनिक्युलर राईडनी वर आलेलो आहे आणि इथे ही मोस्ट फेमस यांची बिल्डिंग आहे. इथे सगळी ऑफिसेस आहे, अपार्टमेंट्स आहे त्या बिल्डिंगमध्ये. आणि रोज आठ वाजता तिथे एक फायर म्हणून तिथनं जनरेट होतं. आणि अं, तिथे रोज आठ वाजता ते लोक त्यांचा फ्लॅग तिथे सिम्बलाइज करतात पूर्ण. आणि हे जे आहे हे डोमसारखं दिसत आहे, हे मॉस्क्यू आहे त्यांचं. एव्हरी फ्रायडेला तिथे त्यांची प्रेयर होते, असं ते आम्हाला त्यां- आमच्या गाईडनी सांगितलेलं आहे. सो let's see, पुढे बघू आणखी काय आहे. आम्ही त्या आणि त्या फनिक्युलर राईडनी आम्ही खूप वर आलेलो आहे, जेवढा जे आम्ही इमॅजिन पण नव्हतं केलं की वर आल्यानंतर असं काही असेल. मी म्हटलं एक छोटंसं, म्हणजे असं वाटलं की एक स्पेस असेल बघायला, काहीतरी बघण्यासारखं, पण नाही, इथे पण एक वर एक सिटी आहे पूर्ण.
It's normal road and all सगळं. हा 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 राईट राईट कारण बाकू जे आहे ते एक हिल स्टेशनवरच, त्यामुळे इथे हवा वगैरे इतक्या प्रमाणात आहे आणि बाजूला समुद्र असल्यामुळे.
आणि दिवसभर तापत होतं, थर्टी टेम्परेचर होतं आणि आता परत सगळे जॅकेट घालून आहे, थंडी स्टार्ट झालेली आहे परत.
येस.
जसं काल रात्री टेम्परेचर होतं परत तसं झालेलं.
हा टी व्ही चॅनलचा सिग्नल आहे आणि त्याच्या खालीच एक जो तुम्हाला सर्क्युलरमध्ये दिसत आहे, that all are restaurant and you can see some lights there. तिथे त्यांनी रेस्टॉरंट बांधलेलं आहे, अमेझिंग. आणि हे जे आहे ए झेड टी व्ही, हा त्यांचा पहिला टी व्ही चॅनल आहे.
Shoes घालून घे. मम्मा कुठे?
इतक्या वर आल्यानंतर यांची वर स्ट्रीट्स आहे आणि तिथे ह्या फ्लेम टॉवर, सुंदर त्यांचा फ्लॅग इथे अं, दिसतोय. अतिशय सुंदर कंट्री आहे एकदम, म्हणजे आपण म्हणू शकतो काम लोक आहे सगळे, एकदम शांत आणि खरंच शिकण्यालायक आहे.
Surrounded by mountains. Uh, but in Shahdag, Shahdag Kusadi, we have some ski resort there, uh, and also in Shahdag they have paragliding, uh, and they have some quad obstacle for the riding.
You will be with us at Gabala?
Yes, yes, I, at Gabala I will go with you, don't worry.
Okay.
Car, because car and guide will be full day with you. <laughs> Their birthday day, if they looks like genocide day, people are coming to this area, to the Highland Park, and they cut some flowers.
Okay.
Flowers, yes. Most of time.
तर सगळ्यात अगोदर अझरबैजान जे आहे सोव्हिएत युनियनमध्ये येत होतं आणि अ, तेव्हा यांचा वॉर झाला. त्या वॉरमध्ये वीस एक एकोणीसशे नव्वदमध्ये सगळे लोक शहीद झाले आणि आणि त्या दिवशी हे एक तो शोक दिवस म्हणून अ, वगैरे कोणत्याच पबमध्ये, रेस्टॉरंटमध्ये हाय व्हॉल्यूममध्ये म्युझिक चालत नाही, काही नाही. आणि आणि सगळ्यांनी इथे फुलं वगैरे पण टाकलेले आहेत. तर
येस, तर यांची ही यांनी जी मशाल लावलेली आहे ही ट्वेंटी फोर बाय सेवन सुरू असते आणि ही कधीच ते बंद करत नाही.
कोणालाच जास्त भूक नाही आहे पण इथे.
नो नो
नाही, it's fine if you
नाही, कोणालाच भूक नाही आहे ना जीजू? भूक नाही आहे ना?
नाही, मला भूक नाही, पण मी आज दोन तीन पोळ्या खाणार आहे. काल I think Diwali दुपारी तीन तीन नंतर आपण जेवतोय आज, राईट?
नाही, असंच घेतो मी.
येस. आम्ही दुपा काल दुपारी तीन वाजता जेवण केलं आहे.
ठीक आहे,
त्याच्या त्याच्यानंतर आम्ही जेवणच नाही केलं आहे.
हे वेगळी करतो, तो वेगळं बनवतो.
म्हणून सगळे असे म्हणत आहे की सगळे फक्त जेवण करा,
हे सेमच आहे, दोन सेट आणून दिले.
तो हा बालीसारखा
कोणीच आमच्याकडे बघू नका. आणि आज आम्ही फक्त जेवण करणार आहे.
बाबू नाही आणला का त्यांनी?
नाही, आता भाऊ.